हे नाही होऊ शकत.
बस राजन, धर्म आणि आदर्शांच्या मोठ्या मोठ्या गोष्टी करणं वेगळी गोष्ट आहे आणि त्यांना निभावणं वेगळी गोष्ट आहे. तुझ्या पूर्वजांनी आपलं वचन निभावण्याकरता काय केलं नाही? महाराज शिवी यांनी एका कबुतराकरता आपल्या शरीराचे तुकडे तुकडे करून टाकले. महाराज हरिश्चंद्रांनी आपल्या वचनपूर्ती करता आपला पुत्र आणि आपली पत्नी यांना विकून टाकलं. आणि एक तू आहेस, आपल्या पूर्वजांच्या कीर्तीला कलंक लावित आहेस. आमची इच्छा पूर्ण करण्याची प्रतिज्ञा केली होतीस, ती मोडत आहेस. ठीक आहे राजन, आम्ही ज्याप्रमाणे आलो होतो त्याप्रमाणे निघून जाऊ.
क्रोध नका करू मुनिवर. तुम्ही मला पूज्य देवासमान आहात. माझ्यावर अनुग्रह करा. रावणाचा वेग तर देव, दानव, गंधर्व, किन्नर आणि नाग ही सहन नाही करू शकत. माझा छोटासा, माझा छकुला राम त्या रावणाशी एकटा कशी टक्कर देऊ शकेल? माझ्या पुत्रावर दया करा.